नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. फुलंब्री तालुक्यातील वडोद खुर्द येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पूर्वतयारी अभियानांतर्गत मेळावा क्रमांक 1 आयोजित करण्यात आला होता. त्या दरम्यान गट शिक्षणाधिकारी कार्यालय फुलंब्रीचे गट समन्वयक श्री बावस्कर सर यांनी उपस्थिती लावली होती. शाळा पूर्व तयारी मेळाव्यामध्ये वयोगट 31 डिसेंबर 2018पर्यंत जन्म झालेली मुले प्रवेश पात्र म्हणून जाहीर करण्यात आली. संबंधित मुलांचा प्रवेश फॉर्म भरून त्यांचा प्रवेश कायम करण्यात आला. या कार्यक्रमासाठी आबा पाटील सर, शालेय समिती अध्यक्ष सोमीनाथ खाकरे, युवा नेते श्री प्रवीण पाटील एखंडे, पत्रकार कृष्णा खाकरे, संजय तुपे, संदीप खाकरे, सामाजिक कार्यकर्ते पांडुरंग तायडे, ज्ञानेश्वर दुधे, कृष्णा मंदाडे, वाघोले sir, Kardile sir, Higwe sir, Shrimati Sumitra Dudhe, Shrimati Radha Dudhe, Shrimati Rekhatai Dudhe, Shrimati Chikane madam, Shri Gajanan Dudhe, सर्व तरुण मित्रमंडळ गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. PJ Marathi news चॅनलसाठी मुख्य संपादक प्रवीण पाटील एखंडे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.